नाव लेखी लखन साठे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला काही चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती ज्ञानज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली. आ, मित्रांनो, आज तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. अं, ल- वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. लग्नानंतर ज्योतिबा फुले यांनी तिला लिहायला वाचायला शिकवले आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सा स्त्री शिक्षणा स्त्री शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, स्त्री शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. एक जानेवारी अठराशे अ, आ- आ- एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यातील बुधवार पेठेत भिडेवाडा येथे त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्या त्यांच्या या निर्णयाला तेथील लोकांचा तीव्र विरोध होता तीव्र विरोध होता. त्या त्या शिकव मुलींना शिकवायला जात असताना तेथील मा तेथील लोकांनी तिला दग दगड, शेण, चिखल मारून अ, चिखून फेकून मारले, पण ती डगमगली नाही. सावित्री तू झेललेस दगड धोंडे, सावित्री तू झेललेस दगड धोंडे, अ, रोवलेस झेंडे शिक्षणाचे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे. सावित्रीबाई फुले यांनी समाजातील सती, बालविवाह अशा वि वाईट प्रथांना विरोध केला आणि निर्भर व्हा आणि साक्षर व्हा असाही संदेश दिला. अशा या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी यांना माझे कोटी कोटी प्रणाम करून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.